एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिश हा भारत देश सोडून गेले आणि आपला देश स्वतंत्र झाला. परंतु जाताना ते दोनशेहून अधिक वर्षांच्या वसाहतवादाचा संचित म्हणून गुलामीची मानसिकता मागे सोडून गेले. देशात जागोजागी दिसणाऱ्या, अभिमानाने मिरवल्या जाणाऱ्या वसाहतवादी खुणा हे याचंच उदाहरण आहे. या मानसिकतेतून देशाला बाहेर काढण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकताच आपल्या अमृत महोत्सवी भाषणात केला आणि त्यालाच अनुसरून एक अत्यंत स्वागतार्ह असा निर्णय केंद्र सरकारने नुकताच जाहीर केला. पोर्ट ब्लेअर या अंदमान निकोबार बेटांच्या राजधानीचं नाव बदलून केंद्र सरकारने श्री विजयपुरम असं ठेवलं आहे. हा निर्णय अनेक कारणांनी महत्त्वाचा आहे. मुळात अंदमान निकोबार बेटे हे स्वतंत्र भारतातलं एक भूराजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्याच्या राजधानीचं नाव पोर्ट ब्लेअर, जे एका ब्रिटिश नौदल अधिकाऱ्याच्या नावावरून ठेवलं गेलं, ते देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष लोटली तरी अजूनही तसंच का आहे, हा प्रश्न इतक्या वर्षात कोणालाही पडला नाही, हे फार दुर्दैवी आहे. या नावाचा आपल्या संस्कृतीशी संबंध नाही किंवा त्या इंग्रज अधिकाऱ्याने तिथल्या मूल निवासींसाठी काही विधायक कामं केली होती का, या सर्व प्रश्नांची उत्तरे नकारार्थी आहेत. गुलामी मानसिकतेचं याहून बोलकं उदाहरण दुसरं कुठलं असेल? परंतु नुकताच केंद्र सरकारने पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून श्री विजयपुरम ठेवण्याचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर सर्वात आधी आपण श्री विजयपुरम नकाशावर नक्की कुठे आहे ते पाहू. अंदमान निकोबार बेटांचं ऐतिहासिक आणि भूराजकीय महत्त्व समजावून घेऊ. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी भारताला वसाहतवादी मानसिकतेतून बाहेर काढण्याची जी मोहीम हाती घेतली आहे त्याविषयी थोडंसं बोलून या सगळ्याचे भारतावर होऊ शकणारे दूरगामी फायदेही समजून घेऊ. हे पहा, भारताच्या आग्नेय दिशेला बंगालच्या उपसागरात ही आहेत अंदमान आणि निकोबार बेटे आणि त्यांच्या दक्षिणेला या बेटांची राजधानी श्री विजयपुरम, जी आजवर पोर्ट ब्लेअर म्हणून ओळखली जायची. आता थोडंसं इतिहासात जाऊ. या बेटांचा सर्वात प्राचीन उल्लेख रामायण काळात आढळतो. तेव्हा त्यांना हंडुमान म्हटलं जायचं. नंतर कालानुरूप आणि राजवटीबर हुकूम वेगवेगळ्या नकाशांवर याची नावं वेगवेगळी दिसतात. तेराव्या शतकात जेव्हा मार्को पोलो इथे आला तेव्हा त्याने यांचा उल्लेख एन्गामॅनियन असा केलेला दिसतो. पुढे अठराव्या शतकात लेफ्टनंट आर्चिबॉल्ड ब्लेअर, जो तेव्हा रॉयल ब्रिटिश इंडियन नेव्हीचा अधिकारी होता, त्याने अंदमान निकोबार बेटांवर ईस्ट इंडिया कंपनीचा विस्तार केला आणि त्याच्या नावावरून या बेटांची राजधानी पोर्ट ब्लेअर झाली. त्यानंतरचा सगळा वसाहतवादी इतिहास अत्यंत क्लेशदायक, वाचून ब्रिटिशांची चीड यावी असा आहे. त्यावेळी भारतात स्वातंत्र्यासाठी इंग्रजाविरुद्ध लढणाऱ्या क्रांतिकारकांना देशापासून दूर ठेवण्याच्या आणि त्यांचा अतोनात छळ करून दहशत पसरवण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी याच पोर्ट ब्लेअरमध्ये एक कारागृह उभारलं.
हेच ते कुविख्यात सेल्युलर जेल आणि इथली अमानुष सजा म्हणजे काळ्या पाण्याची शिक्षा, जी स्वातंत्र्यवीर सावरकरांसोबत इतर अनेकांना दिली गेली. अंदाजे सातशे त्र्याहत्तर क्रांतिकारकांना येथे बंदी करण्यात आलं होतं. त्यापैकी चौसष्ट जणांचा इथली अमानुषता सहन न होऊन जीव गेला. आपली सत्ता प्रबळ करण्यासाठी एतद्देशीयांना एकमेकांविरुद्ध उभं करण्याचं कसब वापरून इंग्रजांनी या बेटावरील आदिवासींचा नायनाट केला. शिक्षेसाठी आणलेल्या भारतीय क्रांतिकारकांकडून त्यांनी जबरदस्तीने अंदमानातली जंगलं कापायला सुरुवात केली. याचा स्वाभाविक परिणाम म्हणून या जंगलांवर उदरनिर्वाह अवलंबून असलेले तिथले आदिवासी इंग्रजांविरुद्ध दंड थोपटून उभे राहिले. इंग्रजांनी अर्थातच बंदिवान क्रांतिकारकांना पुढे केले. यातून अतिशय गंभीर लढाया झाल्या आणि तसा त्याचा इतिहासात उल्लेख देखील आहे. शक्तीच्या बळावर इंग्रजांनी आदिवासींना नमवलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचाही अंदमान बेटांशी महत्त्वाचा संबंध आहे. दुसऱ्या महायुद्धात त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना करून इंग्रजांविरुद्ध जे युद्ध पुकारलं होतं त्यात याच पोर्ट ब्लेअरला प्रोव्हिजनल राजधानी म्हणून घोषित केलं होतं. आणि इतिहासात पहिल्यांदा भारताचा तिरंगा जिथे फडकवला गेला ते ठिकाणही हेच पोर्ट ब्लेअर. या सर्व ऐतिहासिक पार्श्वभूमीवर पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून ते श्री विजयपुरम करणं हा अत्यंत सार्थ आणि भारतीय अस्मिता जागवणारा निर्णय आहे. भारताचे गृहमंत्री श्री अमित शाह यांनी या संदर्भात केलेल्या ट्वीट ट्विटमध्ये म्हटलंय, Inspired by the vision of P M Modi to free the nation from the colonial mindset, today we have decided to rename Port Blair as Sri Vijaypuram. Andaman Nicobar बेटांचं नकाशावरचं स्थान पाहिलं तर त्यांना भारताचे एअरक्राफ्ट कॅरियर का म्हणतात ते देखील लक्षात येईल. या बेटांमुळेच बंगालच्या उपसागरात भारताचं प्राबल्य टिकून आहे. भारतीयांच्या मनातून वसाहतवादी मानसिकता काढून टाकणं ही मोदी सरकारची नेहमीच प्राथमिकता राहिली आहे आणि हे त्यांनी घेतलेल्या विविध निर्णयांमधून दिसून येतं. विशेषतः नवीन शैक्षणिक धोरणात याचा प्रत्यय पावलोपावली येतो. संस्कारक्षम वयातच मुलांच्या मनांवरून हे वसाहतवादी गुलामीचं जोखड काढून टाकून त्यांच्यातील भारतीय अस्मितेला जागं करून त्याद्वारे बुद्धी विकसनाला आणि प्रयोगशीलतेला प्रोत्साहन देणं हे या धोरणाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. वसाहतवादी मानसिकतेचं आणखी एक उदाहरण म्हणजे इंग्रजी भाषेला संवादाचं किंवा ज्ञानसंपादनाचं केवळ एक माध्यम न समजता तिच्यावरचं प्रभुत्व हे उच्च बुद्धिमत्तेचं एक मानक समजलं जाणं. हे सगळे अपसंस्कार बाजूला सारून आपल्या मातृभाषांना, इथल्या संस्कृतीला उचलून धरणं, खऱ्या इतिहासाचा सम्यक अभ्यास करणं आणि सर्व वसाहतवादी प्रतीकांना समूळ नष्ट करणं हे भारतीयत्वाला बळकटी देण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळेच पोर्ट ब्लेअरचं नामांतर श्री विजयपुरम करून सरकारने त्या दिशेने टाकलेलं हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल ठरतं.